बातमी आहे बाफना ज्वेलर्सच्या वतीने शिक्षकांच्या करण्यात आलेल्या सन्मानाची. पाच सप्टेंबर या शिक्षक दिनाचे औचित्य साधून भोसरी येथील बाफना ज्वेलर्सच्या वतीने शिक्षक दिन साजरा करण्यात आला. शिक्षक दिनानिमित्ताने सिद्धेश्वर हायस्कूल व यशस्वी प्री स्कूलच्या महिला शिक्षकांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी मुख्याध्यापिका सविता शेळके, शिक्षक वर्ग अश्विता काटे, पल्लवी पाले, गंगा गोफणे, हर्षा पाटे या कार्यक्रमास उपस्थित होत्या. बाफना ज्वेलर्स तर्फे सर्व महिला शिक्षकांचे स्वागत व सत्कार बाफना ज्वेलर्सच्या संचालिका रश्मी बाफना यांनी करत बाफना ज्वेलर्सच्या वतीने ग्राहकांना दिल्या जात असलेल्या डिस्काउंट व भिसी योजनेची माहिती दिली. संचालिका रश्मी बाफना यांनी आपला आवाजशी बोलताना या कार्यक्रमाबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी, पाहुयात.
आणि आज शिक्षक दिनाचं औचित्य साधून आम्हाला बाफना ज्वेलर्सनी इथे आमंत्रित केलं आणि वेगवेगळे गेम्स घेतले, काही क्वेश्चन विचारले. हा कार्यक्रम आमच्यासाठी खूप चांगला आहे आणि असं आम्हाला इथं बोलवून आमचा आदर आतिथ्य केलं त्याबद्दल बाफना ज्वेलर्सचे धन्यवाद. आणि इथे चांगला कार्यक्रम झाला आणि खालीसुद्धा ज्वेल ज्वेलरी पाहिली, काही वन ग्रॅम ज्वेलरी आहे आणि खूप कमी किमतीमध्ये इथं उपलब्ध आहे. तसंच मला बांगड्या आवडल्या, कारण कमी रेटमध्ये चार बांगड्या आपण करू शकतो, बिलवर म्हणा किंवा पाटल्या म्हणा. पाटल्यासुद्धा दोन ते तीन ग्रॅमपर्यंत इथं मिळत आहेत आणि दीड दीड ग्रॅमपर्यंत पण सांगितल्या, दीड तोळ्यापर्यंत दीड तोळ्यापर्यंत चार बांगड्या आपण करून घेऊ शकतो. त्याबद्दल बाफना बाफना ज्वेलर्सनी सर्व माहिती दिली, चित्रा मॅडमनी माहिती दिली, रेश्मा रश्मी मॅडमनी माहिती दिली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि अजून एक नवीन गोष्ट आपल्याला इथं समजली की रश्मी मॅडम स्वतः ते डिझाईन करून देतील, म्हणजे आपल्याला वाटेल, मनाला वाटेल त्या तशी डिझाईन आपल्याला इथे करून मिळेल. ती एक वेगळी इथं स्पेशालिटी आहे की ती आम्हाला आज समजली. आम्हाला मनाला वाटेल त्याप्रमाणे आम्ही डिझाईन करून घेऊ शकतो आणि आपण आनंदाने घालू शकतो.
मी आम्हाला बाफना ज्वेलर्सने इन्व्हाइट केलेलं होतं ह्या कार्यक्रमासाठी. इथे आम्ही आलो, ज्वेलरीज वगैरे खूप छान आहे तिथे, आम्ही ते पाहिले पण आणि खूप चीप रेटमध्ये आहे तिथे. त्यामुळे तुम्ही एकदा व्हिजिट करा. खूप व्हेरायटी ऑफ डिझाईन्स आहे, ते स्वतःही डिझाईन करतात हे सगळे ज्वेलरीज आणि तुम्हाला आवडती असेल ती डिझाईन जरी दाखवली तरी ते स्वतः डिझाईन करू शकतात. तुम्ही एकदा व्हिजिट करा.
आज इथे शिक्षक दिनानिमित्त आम्हाला सिद्धेश्वर स्कूलतर्फे सर्व शिक्षकांना इथं बोलवलं, त्यासाठी सर्व बाफना ज्वेलर्स या टीमचे मी सर्वप्रथम आभार मानते. आणि आज इथं आम्ही आलो, अ, खूप सुंदर असं वाटलं, कारण की आम्ही खरंच खूप अ, भोसरीत राहूनसुद्धा आम्ही कधी इकडं कधी पाहण्यात आलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथल्या स्टाफने इतकं सुंदर पद्धतीने आम्हाला समजून सांगितलं की सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट कशी करायची. मेन म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण इन्व्हेस्टमेंटबद्दल जी गोष्ट त्या मॅमने सांगितली, अ, मॅम रश्मी मॅमने, खूप सुंदर वाटलं त्या गोष्टी. अ, पुन्हा खूप सुंदर अशा ज्वेलरीज पाहिल्या आणि खूप आनंदी झालो आम्ही इथं आम्हाला सगळ्या स्टाफला बोलवल्याबद्दल. So thank you Bafna jewellers आणि thank you सगळी टीम.
आम्हाला ॲक्च्युली टीचर्स डेच्या निमित्ताने इथे बोलवण्यात आलं, त्याबद्दल तर मी रश्मी मॅमचे आणि बाफना ज्वेलर्सचे खरंच खूप आभारी आहेत की पहिल्यांदा असं टीचर्ससाठी कुठेतरी ज्वेलर्स शॉपने किंवा एखाद्या ऑर्गनायझरने काहीतरी एक म्हणजे बोलवलं त्यांना, एक त्यांचं respect it show by. Then next point is that की ज्वेलर्स, येस, एक भारतीय संस्कृती ही कुठे ना कुठे ज्वेलरीला कनेक्टेड आहे, खूप कनेक्टेड. त्यात लेडीजचं म्हणणं तर खूपच जास्त असतं आणि स्पेशली माझं म्हणणं तर मला तर खूप ज्वेलरीचं आवड आहे. आता इथेच मी आम्ही आल्या आल्याच आम्हाला म्हणजे खूप वेगवेगळ्या व्हरायटी ऑफ ज्वेलरीज दाखवण्यात आल्या. त्यात मला मोस्टली रिंगची खूप हौस असते आणि त्यांनी खूप छान छान ज् रिंग्स दाखवल्या. अगदी लिटरली म्हणजे I just shock when I saw that two and half एवढ्यामध्ये म्हणजे क ग्रॅम्समध्ये पण मिळू शकते हे मला बघितलं आणि ती बघून वाटत नाही की एवढ्या कमी ह्याची असेल. ह्याच्यावरूनच समजतं की एक एक चांगल्या आपल्या पैशाची कुठेतरी व्हॅल्यू मिळते इथे आपल्याला, जर तुम्ही ज्वेलरी घेत असणार तर. आणि एवढ्या सुंदर व्हरायटी, कितीतरी डिझाईन अशा होत्या की मी फर्स्ट टाईम अशा डिझाईन बघते असं मला वाटत होतं.
आपण आहोत भोसरी येथील बाफना ज्वेलर्सच्या शोरूममध्ये आणि आज या ठिकाणी शिक्षक दिनाचे औचित्य साधून बाफना ज्वेलर्सतर्फे शालेय शिक्षकांना या ठिकाणी आमंत्रित करून त्यांच्यासाठी एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आपल्यासोबत स्वतः अ, बाफना ज्वेलर्सच्या संचालिका रश्मी बाफना आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, मॅम, काय सांगाल, आज या ठिकाणी तुम्ही शिक्षक दिनाचे औचित्य साधून जे शालेय शिक्षक आहेत त्यांनी या ठिकाणी आमंत्रित केले, काय कार्यक्रम आहे?
अ, आज ॲक्च्युली आपण टीचर्स डे सेलिब्रेट करतो आहे. जसं आपण हळदी कुंकू केलं होतं, तर अ, सगळे प्रोग्राम्स लेडीजसाठी असतात, पण टीचर्स सगळ्यात मेन रोल आहे ह्या न नेशनमध्ये की ज्यांच्यामुळे आज सगळेजणं घडतात. आपण जे काही आहोत ते एक टीचरच्या शिकवण्यामुळेच घडलेलो आहोत. तर आज त्यांना एक रिस्पेक्ट द्यावा आणि टीचर्स डे सेलिब्रेट करावं म्हणून एक अ, छोटासा प्रोग्राम ठेवला आहे आपण. सिद्धेश्वर स्कूलच्या सगळ्या स्टाफला आपण इन्व्हाइट केलं होतं. अ, त्यांनी इथे येऊन अ, खूप सारे गेम्स, वेगळे वेगळे ॲक्टिव्हिटीज आपण त्यांच्यासाठी अरेंज केले होते. अ, त्यांनी खूप एन्जॉय केलं ते सगळं.
आज आपण या ठिकाणी पाहू शकतो की गौरी गणपतीचा जो सण आहे तो अगदी काही अगदी काही दिवसांवर येऊन ठेपला आहे आणि आपण पाहिलं तर एक विविध प्रकारचे जे नवीन ज्वेलरी आहेत, नवीन कलेक्शन आहे ते या ठिकाणी पाहायला मिळते. याबद्दल अधिक काय सांगाल?
गणपती आलेले आहेत, तर मी एकच सांगेल की आपल्याकडे खूप वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज आहेत गणपतीसाठी. जसं हार आहेत, खूप वेगळ्या प्रकारचे हार आहेत, गणपती मोदक आहेत. सिल्वरमध्ये जेवढी मॅक्झिमम ज्वेलरी सिल्वरमध्ये गणपतीसाठी यूज करू शकतो ते सगळे ॲवेलेबल आहे. आपण येऊन इथे त्या त्याचं हे घेऊ शकता, बघू शकता आणि स्पेशल आपण डिस्काउंटही देऊ त्याच्या बदल्यात. ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट मेकिंग चार्जेसवरती डिस्काउंट देऊ आपण सगळ्यांना.
गणपतीचा जो कलेक्शन तुम्ही लॉन्च केला आहे त्याच्यात कोणते कोणते ज्वेलरी आपल्याला पाहायला मिळणार आहे?
कमळची फुलं आहेत, कमळचे हार आहेत, मुकुट आहे गणपतीचा, मोदक आहे, दुर्वाहार आहे, असे बरेच काही गोष्टी आहेत जे आपण गणपतीसाठी यूज करतो.
आज एकंदरीत जर आपण पाहिलं तर सगळे शिक्षक आहेत जे त्यांनी खूप आनंद व्यक्त केला आहे. एकंदरीत तुमच्याकडे त्यांनी काय आनंद व्यक्त केला? आजचा कार्यक्रम जो आहे शिक्षकांसाठी पहिल्यांदाच असं झालं की कोणत्या तरी एका ज्वेलरी ब्रँडने शिक्षकांसाठी शिक्षक दिनाचे औचित्य साधून कार्यक्रम आयोजित केला आहे, कसं वाटतंय? आणि महिलांचा काय जे महिला शिक्षक आहेत त्यांचा काय त्यांचा काय प्रतिसाद आहे?
ॲक्च्युली खूप जास्त खुश होत्या की सगळ्यात मेन म्हणजे कधीच कुठलं ज्वेलर्स टीचर्स डे म्हणून असं सेलिब्रेट करत नाही, काही ना काही रिझननी बोलवतात, पण स्पेशली टीचर्ससाठी जेव्हा आम्ही बोलवलं त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला जो रिस्पेक्ट दिला गेला आहे त्या त्या गोष्टीसाठी आम्ही खूप जास्त आनंदी आहोत.
नक्कीच आपण पाहू शकतो की शिक्षक दिनाचे औचित्य साधून प्रथमच पिंपरी चिंचवड शहरामध्ये बाफना ज्वेलर्सतर्फे शिक्षकांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात आला आणि त्यांचा सन्मान करण्यात आला. कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.